नमस्कार मित्रांनो, भटकंती महाराष्ट्राची या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणेच मी एक वेगळ्या विषयावर एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आज आपण सातारा जिल्ह्यातील एका प्राचीन मंदिराला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. या मंदिराचा इतिहास काय आहे, हे मंदिर कोठे आहे, हे सर्व मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा.
श्री गणपती मंदिर व निसर्गरम्य ठिकाणात असलेले प्राचीन कुर्णेश्वर मंदिर. आता या मंदिराकडे येण्याचा अगदी सोपा मार्ग मी तुम्हाला सांगतो. साताऱ्यात आल्यानंतर सज्जनगडाकडे जाताना असा एक इंग्रजकालीन बोगदा लागतो. या बोगद्यातून बाहेर पडल्यानंतर डावीकडे वळण घेऊन अगदी दोनच मिनिटांच्या अंतरावर हे आपल्याला श्री गणपती खिंडीतील व प्राचीन असे महादेव मंदिर म्हणजेच कुर्णेश्वर मंदिर लागते.
मेन गेटमधून आत आल्यानंतर निसर्गाचा एक चमत्कार आपल्याला दिसून येतो, तो दाखवतो मी तुम्हाला. हे समोर गेट आहे, इथून आपण आत आलो आणि आत आल्यानंतर इथे एक असा बोर्ड बघायला मिळतो. मूळ झाडाकडून आलेली फांदी आणि या पारंबीपासून पुढे गेलेल्या फांद्या यांचा संबंध पूर्णपणे तोडला आहे. पारंबी जमिनीत व्यवस्थित रुजलेली आहे, त्यामुळे जमिनीतून अन्न पुरवठा तिच्यामार्फत सुरू झाला आहे. टोकाला नवीन वाढ सुरू झालेली दिसून येत आहे. तर हे वेलांनी पारंब्या झाकून गेलेल्या आहेत, तर इथं झाडाच्या नुसत्या पारंब्या आहेत, झाड तुम्हाला कुठेच दिसणार नाही. झाड तोडून टाकलेलं आहे आणि या पारंब्यालाच वर फांद्या फुटून नवीन झाड आलेलं आहे. पावसामुळे बरीच वेली वाढल्यामुळं त्या ज्या पारंब्या आहेत त्या आपल्याला दिसून येत नाहीत, पण इथं आल्यानंतर ते तुम्हाला नीट समजेल.
कमानीतून आत आल्यानंतर अशा प्रकारे छान पायऱ्या आहेत, त्या उतरून आपल्याला खाली यावे लागते. इथला नजारा बघून अगदी मन प्रसन्न होऊन जातं. गणपती मंदिराच्या परिसरात आपल्याला बरेच प्राणी दिसून येतात. त्यात बदक, ससा, लवबर्ड्स हे सर्व पाहिल्यानंतर भाविकांचा चेहरा अगदी खुलून येतो.
पायऱ्या उतरून खाली आल्यानंतर डावीकडे चपला, बूट काढण्यासाठी असे एक स्टँड उभारले आहे. येथे शूज काढून मी मंदिरात प्रवेश केला. इथलं वातावरण अगदी मन प्रसन्न करणारे असते. इथे लावलेली झाडे, फुले, पक्ष्यांचे आवाज हे सर्व बघून तुमचं मन अगदी प्रसन्न होऊन जाणार. मंदिराच्या आतील भाग हा काहीसा अशा प्रकारे आहे. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांचा पाडाव करून मंदिराच्या शेजारी असणारा अजिंक्यतारा किल्ला सर केला. औरंगजेबाने जेव्हा या किल्ल्याला वेढा दिला होता त्यावेळेस मूळ मूर्तीचे रक्षण करण्यासाठी त्यापुढे भिंत बांधून पंचगव्यापासून बनवलेली दुसरी मूर्ती समोर ठेवण्यात आली, अशी एक आख्यायिका आहे. मंदिराच्या मागील बाजूने कुरणेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी वाट आहे.
मंदिराच्या मागील बाजूस हे गेट आहे आणि इथूनच आपल्याला कुरणेश्वर मंदिराकडे जायला रोड आहे. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की बारा ते चार या वेळेत हे गेट बंद असतं. जर तुम्ही बारा ते चार या वेळेत आला तर तुम्हाला फक्त गणपतीचं दर्शन घेऊन माघारी जायला लागेल. तर आठ ते बारा आणि चार नंतर हे गेट उघडं असतं, तर येताना ही काळजी घ्या.
इथे या मंदिराकडे जाताना पर्यावरणातील दुर्मिळ वनस्पती आपल्याला दिसून येतात, जे आजवर तुम्ही केव्हाही बघितले नसणार. मग काय, कुरणेश्वर मंदिर बघण्याची माझी एक्साइटमेंट अजूनच वाढली.
या वाटेवरून आपण खाली आलो असं सरळ, आणि इथं एका वडाच्या झाडाखाली मंदिर आहे. तर ते मंदिर नेमकं कशाचं आहे ते आपण बघायला जाऊयात. वेगवेगळ्या जातीची साडेचारशे प्रकारची अशी झाडं या मंदिराच्या परिसरात लावलेली आहेत, ज्यांची नावंसुद्धा आपल्याला माहीत नाहीत. अशा वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत तिथं, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा,
समोर असणारे दत्त मंदिर एका वडाच्या झाडाखाली आहे आणि ते बघायला अतिशय सुंदर दिसत आहे. साताऱ्यात अशी काही मंडळी आहेत जी दिवसाची सुरुवात कुरणेश्वर मंदिराला भेट देऊन करतात.
या मंदिरासमोरूनच पुढे जाण्यासाठी आपल्याला मार्ग आहे. या मंदिरासमोर हा फलक आहे, तो नक्की लक्षपूर्वक वाचा. इथे काय करायचे आणि काय करू नये या दोन्ही गोष्टी या फलकावर लिहिलेल्या आहेत. आणि फायनली आपण पोचलो कुरणेश्वर महादेव मंदिराजवळ. सातारच्या सौंदर्यात भर टाकणारे हेच ते कुरणेश्वर मंदिर. मंदिराची स्वच्छता व देखभाल अतिशय चांगल्या प्रकारे केलेली होती. कुरणेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यातील आतील रचना काहीशी अशा प्रकारे होती.
संध्याकाळचे वाजले आहेत पाच आणि आपण आत्ता कुरणेश्वर मंदिराच्या परिसरात आहोत. तर तुम्ही बघू शकता की सगळीकडं फक्त झाडीच झाडी आहेत, म्हणजे इथं वेगवेगळ्या प्रजातीची अशी झाडे लावण्यात आलेली आहेत. मस्त असे बाग पण तयार केलेले आहेत त्यांनी, बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला दाखवतो नेमके कोणत्या प्रकारची झाडं आहेत आणि जर तुम्ही तुम्हाला ओळखता आली तर कमेंट करून नक्की सांगा की कोणत्या प्रकारची झाडं तुम्ही बघितली. मला असं वाटतंय समोर आहे ते आवळ्याचं झाड आहे. कडुलिंबाचं एक झाड दिसून आलं तिथं त्या साईडला. नीट बघितलं तर डाळिंबाचं सुद्धा झाड आहे तिथं.
तर या मंदिराच्या मागील बाजूने अजिंक्यतारा दिसतोय, तो मी तुम्हाला दाखवतो. बघा, मंदिराच्या मागील बाजूनच असा एक रस्ता आहे, तिथून आपण सरळ खाली निघालोय. अतिशय मस्त अशी झाडी आहेत. तुम्ही जर सातारच्या बाहेरचे असाल आणि काही कारणानिमित्त सातारला भेट देणार असाल किंवा तुमचे नातेवाईक कोण असतील त्यांच्याकडे येणार असाल तर कुर्णेश्वर मंदिराला नक्की भेट द्या. विकेंडला आपण फॅमिलीसोबत हॉटेलला वगैरे कुठेही टाईम स्पेंड करतो, पण त्याच्यापेक्षा ही जागा अतिशय सुंदर आहे.
या वाटेवरून समोर येताना सुंदर असे तळ्याचे स्ट्रक्चर व त्यामध्ये कमळाची झाडं दिसून आली.
व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यापासून बघत असाल तर माझ्या व्हिडिओत असं तुम्हाला दिसून आलं असेल की आजूबाजूला कचरा टाकण्यासाठी व्यवस्था केलेली आहे आणि ते फुल भरलेले आहेत. म्हणजे ते कचरा टाकण्याचे जे ब्रॅकेट तयार केले आहेत ते फुल असे भरलेले आहेत. हा पण बघा, असे बरेच ब्रॅकेट तयार केलेले आहेत तिथं. तर मला एवढंच सांगायचं आहे की नेमकं आपण आणतोय कचरा कशाला इथं, म्हणजे मंदिराच्या परिसरात आपण येतोय, आपण फॅमिलीसोबत येतोय, मित्रांसोबत येतोय, तर कचरा का घेऊन येत आहे? आणि आणलाय तुम्ही सोबत, पाण्याची बॉटल असेल किंवा चॉकलेटचे कागद असतील तर ते सोबत घेऊन चला, कारण हे सगळं आपण घाण करतोय आणि ती एक जबाबदार नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे की आपण अशा प्रकारे घाण केली नाही पाहिजे.
खिंडीतील गणपती मंदिर, दत्त मंदिर व प्राचीन कुर्णेश्वर मंदिर बघून मी परतीच्या प्रवासाला निघालो.
आणि पुन्हा आपण याच ठिकाणी आलो, दत्त मंदिराजवळ.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर कुर्णेश्वर मंदिर बघायला तुम्ही नक्की या. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जवळच्या मित्रांना शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.